आपण पाहत आहात MMP news 24, आपला परिसर आपली बातमी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आदिलाबाद बाजारात कापूस विक्रीची संधी मिळावी अशी मागणी. किनवट व माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. कारण स्थानिक पातळीवर कापूस प्रक्रिया कारखाने नसल्यामुळे शेतकऱ्यांना आपले उत्पादन दूरच्या बाजारात विकावे लागते. त्यामुळे त्यांना जादा वाहतूक खर्च तसेच आर्थिक तोटा सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष बजरंग रेड्डी सिंगाडवार, किनवट व भाजपा माजी AMC संचालक LT Shekhar Reddy, Adilabad यांनी माननीय आमदार पायल शंकर गारू यांना निवेदन सादर केले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आदिलाबाद बाजारात कापूस विक्री करण्याची परवानगी द्यावी अशी प्रमुख मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. किनवट व माहूर तालुक्यात एकूण 1.5 लाख हेक्टर शेती असून त्यापैकी तब्बल 1.2 लाख हेक्टर जमिनीवर कापूस लागवड होते. बहुसंख्य शेतकरी हे आदिवासी समाजातील असल्याने त्यांना योग्य बाजारपेठ मिळणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांना आदिलाबाद बाजारात प्रवेश मिळाल्यास त्यांच्या उत्पादनाला चांगला दर मिळेल तसेच आर्थिक भारही कमी होईल, बजरंग रेड्डी सिंगाडवार यांनी व्यक्त केला. MMP news 24, bureau report, Kinwat, Mahur.